मित्रांनो नमस्कार. अ, आज आम्ही या प्लॉटमध्ये सबमेनसाठी पाईपलाईन या ठिकाणी आम्ही घेतो आहे. तर अ, हे पाईपलाईन खणते वेळेस मित्रांनो एक गोष्ट माझ्या लक्षात आली आणि ती मी तुम्हाला जाणवून देण्यासाठी किंवा तुम्हाला दाखवण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, या प्लॉटचे रिपिंगच्या आधीचे आणि सॉईल प्रोफाईलचे, सॉईल सॅम्पलचे काही व्हिडिओ आम्ही इन्स्टावर मी विश्वजित अ, दादांसोबत कोलॅबरेट केलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण पाहू शकतो की त्याच्यामध्ये सॉईल स्ट्रक्चर जे आहे ते आपल्याला डिफरंट दिसायचं. वरच्या साईडनं वेगळी सॉईल दिसायची, खाली वेगळी सॉईल आणि खाली मुरुम. तर आपण या प्लॉटला साडेतीन ठी साडेतीन फुटापर्यंत आपण याला उभं आणि आडवं असे दोन प्रकारे आपण याला रिपिंग केलं. त्याचं पर्पज आपलं असं होतं की सॉईलचं स्ट्रक्चर आपल्याला अ, ज जिथंपर्यंत होईल तिथंपर्यंत आपल्याला शक्य होईल तेवढं आपल्याला या ठिकाणी एकसारखं करून घ्यायचं होतं मित्रांनो. तर आपण या ठिकाणी पाहिलं, अ, जर लक्ष देऊन जुना जुना व्हिडिओ मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, त्याच्यामध्ये तुम्हाला कम्पॅरिझनमध्ये ही गोष्ट प्रकर्षाने लक्षात येईल. तर मित्रांनो हे पहा, या ठिकाणी हे जे सॉईल स्ट्रक्चर मला या ठिकाणी मिळालेलं आहे ते जवळपास एकसारखं आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही सॉईलचा पॅच डिफरंट याच्यामध्ये दिसत नाही आहे. आता ॲक्च्युली माझ्याकडं काही उकरण्यासाठी या ठिकाणी नाही आहे, नाहीतर मी तुम्हाला आणखी स्पष्टपणे ही गोष्ट दाखवू शकलो असतो. तर याच्यामध्ये तुम्हाला पहा, तुम्ही ही माती पूर्णपणे एकजीव झालेली आहे, आपण जी रिपिंग केलेली आहे आणि याच्यामध्ये कुठलेही एअर पॉकेट्स मित्रांनो आता शिल्लक नाही आहेत. जवळपास या प्लॉटला आपल्या रिपिंग केल्यानंतर या प्लॉटवर दोनशे ते दोनशे वीस एम एम पाऊस पडलेला आहे. तर वॉटर इरिगेशनची पण अ, जे अ, नॅ गरज होती ती आपली नॅचरली याच्यामध्ये बऱ्याच अर्थी फुलफिल झालेली आहे. तरी आपण ड्रिप इन्स्टॉलेशननंतर अ, याच्यामध्ये आणखी अ, काही तास कंटिन्यू इरिगेशन करून या मातीची ए सी जी आहे तो कमी करण्याचा प्रयत्न करू आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये प्लांटेशन करू मित्रांनो. तर याच्यामध्ये जेही अपडेट असतील मी तुम्हाला वरचेवर अ, या व्हिडिओमध्ये दाखवत जाईन. ॲक्च्युली हा प्लॉट आम्ही ठराविक वेळेपेक्षा सहा ते सात महिने लेट झाला आहे, काही वैयक्तिक आणि काही नैसर्गिक अडचणींमुळे. पण पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये इथं प्लांटेशन कंप्लीट करण्याचं आमचं टार्गेट आहे मित्रांनो. सो पुढील माहितीसाठी स्टे ट्यून. Thank you.